छत्रपती संभाजीनगरातील कुलस्वामिनी प्रतिष्ठान गणेश मंडळ गणेशोत्सवाच्या निमित्ताने घेऊन आले आहे थरारक ऑपरेशन सिंदूर विजय उत्सव यात्रा. हा कार्यक्रम सध्या सुरू असून गणेश विसर्जनापर्यंत गणेश भक्तांसाठी खुला राहणार आहे. येथे तुम्ही प्रत्यक्ष दहशतवाद्यांच्या तळघर आणि बंकरचा अनुभव घेऊ शकता, तसेच जवानांप्रमाणे शत्रूंना बंदुकीने शूट करण्याची संधी मिळणार आहे. ही यात्रा फक्त मनोरंजन नाही, तर देशभक्तीची जाणीव आणि सैनिकांच्या शौर्याचा प्रत्यक्ष अनुभव देणारी आहे. सर्व गणेश भक्तांनी विसर्जनापूर्वी येथे भेट देऊन हा अनोखा थरार आणि आनंद अनुभवावा, हीच आयोजकांची नम्र विनंती आहे.
वाटलं तुम्हाला?
अ, खूप छान वाटलं. विशेषतः दरवर्षी आम्हाला उत्सुकता असते की इथे काय नवीन देखावा असणार आहे. तर आणि त्या त्या वर्षीच्या अनुषंगाने ज्वलंत जे प्रश्न आहेत म्हणा किंवा त्या अनु घट घडलेल्या घटना, तर यावर्षी ऑपरेशन सिंदूरचा देखावा अ, कुलस्वामी प्रतिष्ठाननी केला, तो खूप छान वाटला. आणि मुलांनी पण म्हणजे सगळं खूप मजा घेतली सगळ्या याची. बाकी खेळणी वगैरे तर होतीच, पण हे विशेष उल्लेख करण्यासारखं.
तुम्ही कुलस्वामिनी प्रतिष्ठानला किती वर्षापासून भेट देता?
मी साधारण एक तसं एक रेग्युलर असं नाही आहे, पण एक चार पाच वर्षापासून तर रेग्युलरच, म्हणजे पाच सात वर्ष त्यामध्येच आहे. पण अदरवाईजही म्हणजे कुलस्वामीशी आम्ही बऱ्याच दिवसांपासून तसं संबंधित आहोत, कारण कुठलंही लग्न कार्य म्हटलं की अशी खूप आम्ही इथे अटेंड केलेली आहेत कुलस्वामिनीमध्ये.
क्लायमेट कुठं आला का तिकडे आला?
तर खूप छान सर्व्हिस असते इन जनरल. उपस्थित नसतील तरी मॅडम कोरडे मॅडम, त्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं सगळं कुटुंब, त्यांची पूर्ण टीम. म्हणजे नुसतं एकट्याने हे काम होत नाही हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण ते स्वतः दोघं जण अगदी सतत उभे असतात इथे.
आपण आज भेट दिली, काय वाटलं तुम्हाला मॅडम?
अ, नमस्कार. अ, मला म्हणजे आम्ही दरवर्षी येतोच इथे अ, गणपतीचा आणि देखावा बघायला आणि दरवर्षी मला हे कळत नाही की अ, त्यांच्या टीमला इतक्या म्हणजे अ, अगदी ताजे एक तर टॉपिक असतात आणि इतके अकल्पनीय असतात की आपण विचारही नाही करू शकत की ह्या पद्धतीने सुद्धा देखावा तयार करता येतो. शिवाय त्यांचे सगळे देखावे इको फ्रेंडली असतात आणि या- यावर्षी तर ते चाइल्ड फ्रेंडली सुद्धा आहेत, म्हणजे मुलांनी सुद्धा खूप एन्जॉय केलेलं आहे. आणि अ, यामागे अर्थात त्यांचे कष्ट, त्यांचे अ, कल्पनाशक्ती तर आहेच, टीमचे परिश्रमही आहेत आणि हे वेगळे वेगळे देखावे अ, आपण नक्कीच त्यांना प्रोत्साहन द्यायला हवं असं मला वाटतं. तर या.
अ, देऊन खूप खूप कौतुक आणि शुभेच्छा.
महिलांना काय आव्हान करणार या निमित्ताने?
महिलांना महिलांना हेच आवाहन आहे की अ, तुम्ही सुद्धा अ, सहकार्य करावे.
हां.
ज्या ज्या प ज्या कुठल्याही पद्धतीने ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी अ, सह- पुढे येऊन सहभाग दर्शवावा.
आपलं नाव? तुमचं नाव सांगा.
डॉक्टर प्राची कुलकर्णी, अंकुर हॉस्पिटल.
ओके. स्वामिनी प्रतिष्ठान हे गणेश मंडळाच्या वेळेस काही ना काही नवीन घेऊन येत असतं. यावर्षी आपण काय थीम आणली आणि कसं संकल्पना कशी सुचली?
कुलस्वामिनी प्रतिष्ठान गणेश मंडळ गेली सोळा वर्षापासून इको फ्रेंडली आणि सामाजिक लोकोपयोगी संदेश आपण देत असतो. यावर्षी आम्ही सिंदूर ऑपरेशनविषयी, म्हणजे ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर जो आपल्याला विजय मिळालेला आहे, जे की भारताचं सिंदूर ऑपरेशन होतं, पाकिस्तानचे नऊ तळघर आतंकवादीचे आपण उद्ध्वस्त केलेले आहेत आणि तो एक आनंद, तो एक विजय, तो प्रेरणादायी ठरावा आणि आपल्याला लक्षात राहावा, युवा पिढीला प्रेरणा द्यावी, यासाठी हा एक चांगला आम्ही उपक्रम घेतलेला होता हाती आणि तो हा देखावा आम्ही साकार केलेला आहे.
या निमित्ताने तुम्ही भक्तांना काय आवाहन करणार?
भक्तांना एवढंच आवाहन करतोय की आतंकवादी म्हणल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात आहे आणि पहलगामचं तुम्हाला सर्वांनाच काय झालेलं आहे, काय घडलेलं आहे या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्या आतंकवादी, ते दहशतवादी आपल्याला नष्ट करायचे आहेत, त्यामुळं तुम्हाला या देखावात यायचं आहे, त्यांना आधी गोळ्या मारायच्या आहेत. त्यासाठी हा बंकर जो आहे साठ फुटे आम्ही केलेला आहे, तिथं आतंकवादी लपल्याचे दाखवलेले आहेत आणि बंदुकीने आपण त्यांना गोळ्या मारतोय आणि नंतरच पूर्ण आनंद व्यक्त करण्यासाठी ही यात्रा भरवलेली आहे. या यात्रेमध्ये लहान मुलांना बोटिंग आहे, ट्रेन आहे, कठपुतली आहे आणि खाण्यासाठी भेळ, पाणीपुरी या सगळ्या पदार्थ पण ठेवलेले आहेत. सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे आणि ही प्रेरणा, तो क्षण लक्षात ठेवायचा आहे, हीच आमची एक प्रेरणा होती, हाच एक आमचा विश्वास आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या या सिडको भागातील किती भक्तांनी याचा आतापर्यंत या मंडळाला भेट दिली?
छत्रपती संभाजीनगरमध्ये कुलस्वामिनी प्रतिष्ठान गणेश मंडळाचं नावच असं गाजलेलं आहे की इको फ्रेंडली, सामाजिक आणि काही ना काही संदेश भेटत असतो आणि खरंच आम्ही आनंद देण्याचं व्यक्त करतो. त्यामुळे इथं भक्त खूप येतात. साधारणतः दररोज पाचशे ते हजार आत्तापर्यंत येऊन गेलेले आहेत कुटुंब, म्हणजे दोन चार हजार लोक इथं भक्त आलेले आहेत आणि आजही पाहता दररोज दोनशे पाचशे कुटुंब येत असतात आणि शेवटच्या विसर्जन दिवशी आम्ही हा लक्षात घेता सगळ्यांचा मॉब त्या दिवशी आम्ही हा देखावा ठेवत असतो.
छत्रपती संभाजीनगरच्या सिडको भागातील नागरिकांना, भक्तांना तुम्ही काय आवाहन करणार?
सगळ्यांना एकच विनंती आहे की आपण जो डीजे लावतो, जे फटाके लावतो, म्हणजे हे सगळं काही आपण बंद करायला हवं. आणि जसं म्हणतो मी की प्लास्टिक वापरू नका, थर्माकोल वापरू नका, या सगळ्या गोष्टी आपण टाळायला पाहिजेत. आपल्या या धरणीचं रक्षण करायला पाहिजे, या भारत मातेचंही रक्षण करायला पाहिजे आणि सगळ्यांनी सामाजिक आणि बांधिलकीने एकमेकाला राहायला पाहिजे, हिंदूच्या दृष्टीने राहायला पाहिजे.
याकडे तुम्ही कसं बघताय?
भारत सरकार तर नेहमीच आपल्या पाठीशी आहे आणि आता राज्य सरकार पण चांगले चांगले उपक्रम घेतात आणि त्यांनी गणेश देखाव्यास राज्याचा दर्जा दिलेला आहे, तो तर एकदम छानच आहे. कारण भारतातच नव्हे तर जगभरात आता गणेश उत्सव साजरा होतो आणि गणेश उत्सव इतक्या मोठ्या प्रमाणात जर साजरा होत असेल, शांततेने होत असतील, एकत्र लोक येत असतील आणि काहीतरी कुठं चांगलं वागत असतील, तर त्याप्रमाणे हा दर्जा दिलेला खरंच आपल्या राज्य सरकारचं आपण कौतुक करायला पाहिजे.
आपलं नाव सर?
मी विलास कोरडे, कुलस्वामी प्रतिष्ठान गणेश मंडळ, छत्रपती संभाजीनगर. हं? आणि त्या दहशतवादीला गोळ्या मारायच्या तर नक्कीच या, कारण हा देखावाच तो आहे. जे आतंकवादी या तळघरात लपलेले आहेत त्यांना तुम्हाला बंदुकीनं गोळ्या मारायचे, ठार मारायचे आणि एक आतंकवादी जो जिवंत सापडलेला आहे त्याला आपण काळ्या कोठडीत टाकलेले आहे, त्यालाही खूप बुक्के मारायचे आणि मगच आपला विजय हा साजरा करायचा आहे. हे सगळं तुम्हाला पाहायला भेटणार आहे कुलस्वामिनी मंगल कार्यालय, एन सिक्स, सिडको, छत्रपती संभाजीनगर येथेच.